S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण प्रहार जनशक्ती पक्षाच्या चक्काजाम आंदोलनाची. प्रहार जनशक्ती पक्षाच्या चक्काजाम आंदोलनाला येवल्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने देखील पाठिंबा दिला आहे. राज्यभरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन सुरू असून या आंदोलनाला नाशिकच्या येवल्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तथा शेतकरी संघटनेनं पाठिंबा दिला असून नाशिकच्या अं- अंदरसूलमध्ये सुरू असलेल्या आंदोलनात माजी नगरसेवक संकेत शिंदे व शेतकरी संघटनेचे संतू पाटील झांबरे यांनी स्वतः उपस्थित राहून आंदोलनात सहभाग घेतला. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज या ठिकाणी माननीय बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेतर्फे चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचप्रमाणे येवल्या तालुक्यात सुद्धा दोन ठिकाणी या नॅशनल हायवेवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर सुखी असेल शेतकरी तर समाधानी होईल जनता, या उक्तीप्रमाणे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे भाऊ, त्याचप्रमाणे रायगड ग्रुप आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या हिताचं, कामगारांच्या हिताचं या ठिकाणी कायम जपवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही या या ठिकाणी प्रहार संघटनेला या तालुक्यामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धर्म तर्फे पाठिंबा देतो आणि शरद पवार गट आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय या पुढील काळात झाले नाही, कर्जमाफी जर झाली नाही, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमचे कामगारांचे प्रश्न असतील, अपंग दिव्यांगांचे प्रश्न असतील तर आपण या सरकारने सोडवले पाहिजे. या ठिकाणी या आंदोलनाला परत एकदा सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.